काय अमोल, ही कंपनीवाला त्याला बाकी विषय वाढवा. ऐक ना, तू आमच्या इकडे येऊन तालुक्यात कुठं करू नको.
त्यांना म्हणलं झिरो पॉईंटला चला. आम्ही कुठाण्याचा विषय नाही, त्यांना मला काय कुठानेच करा आला
तू नाही नाही करू नको. तुम्ही एक काम करा, सगळे बाय म्हणून सगळे घेऊन या.
होय, गोविंदा थांबा.
मी ते SP साहेबाला बोललोय, आता त्याला बोलून घेऊन
हा, येता येता.
अहो, यांनी एक लहान लेकरू आहे, त्याला गच्चीला दोराधारी करा इथं येऊन.
ते मेलं असतं, मरतच होतं ते आरबळून.
आरबोळून मरत होता, आरबोळून. विशाल बाई आरबोळून मरतो पोरग ती.
हॅलो, हा
बोलू दे की, बोलले कुठलं कळलं.
सांगू दे की त्यांना काय झालेलं मॅटर.
कुठं आहे तू? मी करतोय मेसेज जवळ गेलाय. असं दादागिरी करत नाही अमोल. हा हा मग कुणाचं?
दादा त्यांचं एक ॲग्रीमेंट झालेलं जायचं सांगितलं नाही का?
अरे बाबा तू इकडे बघ.
एवढी पोरं घेऊन कशाला आलो? झालं की मग.
ए अमोल, तू कंपनीचं कोण आहे मला सांग. तू
कंपनीचं
ऐक ना, कंपनी कोण आहे त्याला बोलून
एक मिनिट. हॅलो, हा ते एक होते की आले.
कशामुळे?
हॅलो, हा बोला. हॅलो,
अरे भैया मी कशामुळे बोलू, कशामुळे सांगणार भैया, कशामुळे बोलू
2 मिनिट. हॅलो, हा ते बोलत नाही.
नाही? अरे मी गावातले लोक, आमचं गाव आहे,
अरे बाबा, तुम्ही सांगा की 10, 25, 30 पोरं घेऊन आलाय तर जवळ मारायला म्हणून सांगा तुम्ही.
असं कुठं असतं का? नाही
यांनी काय कशाला सांगा लागला तुम्ही चार बाऱ्या?
नाही, आतमध्ये भांडणं करायचं का?
भांडणं कोणाच कोणी कोणाला कशाला घेऊन आलो
हा मग
आल्या आल्या की दाब आली होती.
तुम्ही?
तुझं मी दुसऱ्यांदा ऐकलंय. मी तुला एकदा फोन मागं पण एकदा विषय अमोल लोक तुला बोललोय मी फोनवर, मागे एकदा एका विषयात बोललोय.
तो चल कसं करतो तर नाही नाही, माझा कोणता.
असलं करू नको.
हा बरोबर.
कोण आहे कंपनीवाला मला सांग.
ती रजा मुरादांची आहे
बोलव त्याला, बोलव त्या आई घालायला बोलव त्या राजा मुराद. कुठं राजा मुराद सोलापूर कंपनी, त्याला बोलव, त्याला तू बोलव.
अमोल भाई तुम्ही, हो अमोल भैया.
काय यायला.
आणि तुला एक सांगतो बाया, तू कुठला असशील तिथं राहा. तू आमचे इकडे बघ, जमिनी आमचे, तू मध्ये पडत नाही.
हो, त्याचं जमीन तुमच्या सगळ्या त्याच आहे.
जा तू वापस. तू राजा मुराद कोण आहे त्याला घेऊन ये, आपण त्याच्यावर चर्चा नियमाने करू.
हा नियमाने मग आम्ही तेच म्हणतो त्यांना की बाबा कोणाला, अहो कंपनीवाले इथले एक अग्रीमेंट झालेलं सांगितलं नव्हतं.
हा तू असली दादी मग ही लोक कशाला आणली बाया तू? अरे भैया कंपनी बदल ना, पैसे पैसे
कंपनी काय बी करा, त्याला मारणार कंपनीची
हा तुम्ही
दादागिरी
एकटा आला असतो, एकटा आला असतो चाललं असतं.
हॅलो,
हा एकटं यायचं होतं.
बोललो नाही
त्या अमोल भाई एकटा बी असतं काय वाटलं नसतं.
नाही नाही, आम्ही
तेवढ्या चार चार गाड्या घेऊन आला इथं गावात.
4, 9, 15, 10 गाडी आहेत.
हा, 10 गाड्या.
वरण आला नाही किंवा काही नाही.
वर नाही कंपनीला किती जे नियमाने
नाही नाही कंपनी बघल. तू काही लिगल ऍडव्हर्टाईज नाही किंवा काही नाही कंपनीचा. कोण ती राजा मुलाला फोन लाव आणि त्याला बोलून घेऊन ये.
तेच मग तेच सांगितलं आम्ही जातो
तू थांबवू नको.
तुम्ही याच नाही इकडे. कंपनीला आम्ही बघून घेतो शेतकरी. होय ना?
अमोल, अमोल पहिल्यांदा
का चुकीचं आहे का आमचं?
त्याच्या पुढे असं माणसं घेऊन येऊ नका बघा.
गावात एकही माणूस याचं कारण नाही तुम्ही.
सकाळी.
अहो, 200 लोकांना तुम्ही कमी बी मिळा का?
हा? कमी ना हो आम्ही, पण इथं कोण नसताना आले ते यांनी.
10च्या आधी आला असतो म्हणजे दाखवलं असतं जवळ काय.
हा? हा, मग कळत होतं कसं असतंय ते.
कंपनीनं आमच्या आम्ही बघून घेऊ काय असेल ते, कोणी बाकीचं मध्ये यायचं नाही आणि आलं तर मार खाऊन जावं लागेल.
आई पोरं असं नाटक करायचं म्हणता पटला.
अरे इथं 25 स्कॉर्पिओ घेऊन आले, मेसेज जवळ गेलो, लोकांवर दाखवायची चुकीची पद्धत आहे.
अरे ती गाडी हलवाली ती पुढे लावा ट्रॅक्टर, त्याला जाऊ देऊ नका.
अरे नाही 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 नाही, कंपनी त्यांना म्हणावं तुम्ही आमच्या तालुक्यात काय करू नका. तुम्हाला काय करायचं ना दुसरं गाड्या सोडतो की गाड्या सोडवलं ते अमोल कोण आहे त्याला सांगून सोडवलं मी पहिल्यांदा, शेवट सांगायला त्याला. आता त्यांना सांग इथं काय तालुक्यात ही नाही, ही नाही, नाही
ही स्कॉर्पिओ स्कॉर्पिओच बोला.
जाऊ दे त्यांच्या त्यांच्या गाड्या जाऊ द्या. कोण आहे ते अमोल बरोबर कोण आले बा अजून?
लय आली ती.
गेली ती, चौका ती गेली.
त्या गाड्या
यांना आणणार इकडे वडीत एकदा आणि बगर पुन्हा येईल.
गेल्या गाड्या.
नाही, त्या गाड्या साईडला जाऊ द्या तुम्ही.
नाही, 10 नाही 100 जरी आली तर काय त्यांना काय ती काही ही आहेत काय?
त्या बारक्या पोराला हलत होतं केलं ह्यांनी तर.
हा स्कॉर्पिओ 7,000.
गेलंय ना
हा,
त्यांनी काय करून तक्रार नेमकी?
त्याने एकटाच होता.
ए गोविंदा, ए गोविंदा, इकडे जी बाहेर जरा
कोण आहे?
सुंदर फुल फुल सुंदर.
त्यांना इकडे घे जरा गाड्या कडे. तिकडे पोर आहे ते म्हणून सांगा, तिकडे पोर आहे म्हणून सांगा त्यांना तिकडे.
त्याला सस्पेंड करायला कोण?
नाही म्हणजे 12 पुण्याच्या ती.
ए थांबा जरा, गाड्या जाऊ देऊ नका एवढ्या लवकर. हं. थांबा थांबा जरा, गाड्या अडवा. कोण आहे का? ए धनिया, तुला ट्रॅक्टर लावा म्हणलं, त्यांना थांबा म्हणा जरा.
ए थांबा थांबा.
मला सांगायला वाईट आणि दुर्दैव वाटतंय की महाराष्ट्रात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा घटना घडतात आणि पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेऊन वेळ काढून येतं आहे. 29 तारखेला मेसाई जवळगे येथील जगताप परिवार व तिथल्या सरपंचांनी मला फोन केला की भैया असं असं रिन्यू कंपनीचे काही लोक आमच्या शेतामध्ये येऊन गोंधळ करतात आणि तुम्ही लवकर या. मी एक 10 ते 12 मिनटामध्ये मी मेसाई जवळगा ह्या गावात गेलो. मी बघत होतो गावातली सगळे लोक, बाया, लहान मुलासहित रोडवर होते आणि एक ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ, एक 16 ते 17 स्कॉर्पिओ आणि त्याच्यामधनं एक 50 ते 60 गुंड की ज्याच्या हातामध्ये चेन, पांढरे शर्ट, टी शर्ट. मग मी त्यांना म्हणलं, बाबा तुम्ही कोण आहेत, काय आहे? मी गुत्तेदार आहे. मी म्हणलं, कुठला गुत्तेदार, काय कंपनीचा गुत्तेदार आहे? मी कंपनीत तुम्ही आणि शेतकऱ्याचा काय संबंध आहे बाबा, तुम्ही इथं गुंडगिरी काय? तर सेम पिक्चरमधल्यासारखी स्टाईल होती. ते लोक त्यांच्यावर दमदाटी करून त्यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये, बाग चालू आहे, व्हिडिओ आहेत त्याचे, त्या बागेमध्ये त्यांनी अक्षरशः वाहनं नेण्यासाठी प्रयत्न करत होते. पर शेतकऱ्यांनी तो त्यांचा प्रयत्न हाणून पाडला.
आणि मी तिथं चौकशी केली, माहिती घेतली आणि तिथं जे लोक होते त्यांना हाकलून दिलं मी. ते म्हणले आम्ही हे आहेत, आम्ही ते आहेत. मी म्हणलं तुम्ही कोण का असना, आम्ही तुळजापूर तालुक्यातील नागरिकावर कुठल्याही गोष्टीमध्ये अन्याय होऊ देणार नाहीत. आणि मी तिथून पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं असं असं झालं आहे, लोकेशन पाठवलं. साहेब 0% रिस्पॉन्स आला मला. का बरं की इथल्या पोलीस स्टेशनच्या PIला आणि बीट अंमलदारला त्यांचे हप्ते आहेत. आज मी SP साहेबांना 2 तारखेला निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबांना 2 तारखेला दिलं आहे, त्याचं कुठलंही आत्तापर्यंत काही दखल घेतली नाही. आता काल SP साहेबांनी एक बैठक लावली होती, परत ती बैठक बीडमधला झालेला मसाजोगाचा प्रकार होता, त्या प्रकारामुळं त्यांनी बैठक लावली. पर मला वाईट ह्याचं वाटतं की जर समजा मला काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? इथले SP आहेत, इथले DSP आहेत का इथले PI आहेत? आणि काय कारण तुम्ही आज एखादी चोरी झाली तर लवकर जात नाहीत, पर पवनचक्कीच्या अधिकाऱ्याचे तुम्हाला हप्ते आहेत म्हणून तुम्ही काय करताय, त्यांनी फोन लावले की त्यांच्या कामासाठी जाता, शेतकऱ्यासाठी व शेतकऱ्याच्या अडचणी निर्माण झाल्यानंतर तिथे तुम्ही जात नाहीत. त्याचं कारण की शेतकऱ्याचं तुम्हाला काय घेणं देणं आहे, तुम्ही पवनचक्कीचे हप्ते मिळते म्हणून त्यांचं काम तुम्ही प्रामाणिक करतायत. आणि माझं तर फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, म्हणजे मी पण भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, पर साहेब दुर्दैव एवढं मोठं आहे. माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक, मी अभ्यास केला आहे, तर हे जे पवनचक्कीच्या कंपनी आहेत ह्यांना पोलीस खातं चालवायला देऊ, जर चालवायला दिलं तर प्रॉम्प्ट कामं होतील आणि वेळेवर होतील, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचं होणारं नुकसान वाचेल. कारण का आपले पोलीस खातं ही काही करू शकत नाही, हे चलतंही फक्त त्या पवनचक्कीच्या अधिकाऱ्याच्या सांगण्याहून चलतंय. आणि तुळजापूर तालुक्यात असा अन्याय होऊ नये ह्याची दखल लवकरात लवकर घेऊन, जर मस्साजोगासारखा इथं विषय झाला किंवा मला काय झालं तर ह्याला जबाबदार फक्त SP साहेब, PI आणि DSP साहेब आणि तिथले बीट अंमलदार राहतील, याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर ह्याची कारवाई करून आज 6 ते 7 पवनचक्क्याच्या कंपन्या आहेत, हे दिवसभर बॉन्सर, गुंड, अरे काय ही काय बिहार आहे ही, ह्याला जबाबदार फक्त पोलीस प्रशासन आहे. आणि कलेक्टर साहेबांनी ह्याची चौकशी करून योग्य ते निर्णय घ्यावा. SP साहेबांनी ह्याची चौकशी करून आजच्या आज मला अजून कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मला आमदार साहेबाचा काल फोन आला होता, त्यांनी मला विचारलं, मी सांगितलं असं, त्यांनी म्हणले मला का सांगितलं नाही, त्यांनी उलटं मला रागवलं की सांगायला पाहिजे होतं. मी म्हणलं तुम्ही मंत्रिमंडळ मुंबईच्या ह्यात आहेत, मी तुम्हाला त्रास देणं योग्य नाही, एवढा मोठा विषय झाला तुम्ही सांगायला पाहिजे होतं. ह्याची दखल SPनी आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि पोलीस खातंही पवनचक्कीच्या कंपनीला चालवायला द्यावं, हे माझी शासनाला विनंती आहे.